आदेश.
आदेश. अलख निरंजन.
आदेश.
मी अरुण खोचे, इंदोरहून आलो आहे. नाथांच्याबद्दल तर मी ऐकलं होतं पहिले आणि वाचलेलं आहे, पण ही जी एवढी यात्रा मी केल्या आयुष्यात, पण ही जी यात्रा आहे हे शब्द तर नाही आहे माझ्याकडे. काय म्हणणार, अत्यंत भयंकर आणि प्रचंड शानदार यात्रा, आध्यात्मिक म्हणजे खरोखर शब्द नाही आहे. बस आता मनात जे आहे ते काढू शकत नाही शब्दाने मी. आणि आपले हे मगर साहेब हे तर बहुत ही गजबचे आदमी आहे भैया. काय हां, यांनी जे यात्रा घडवली आहे अशी तर अजूनपर्यंत कोणी ट्रॅव्हल्सवाल्याने यात्रा नाही घडवली आहे. अगदी काही सांगू शब्द नसतात काही गोष्टींकरता, बस मनातल्या भावना असतात, ते मला तर व्यक्त नाही करता येते, पण अत्यंत बहुत बढिया, बहुत बढिया, फर्स्ट क्लास. जय नाना.
आदेश.
आदेश.
अलख निरंजन.
अलख निरंजन. मी अरुण खोचे. मी एकदा आणखीन बोलायची इच्छा आहे की जे संतोष मगर आणि आमचे भरत भाऊजी यांची जी राहायची, खायची, जेवायची जी सोय आहे ती अप्रतिम आहे. जेवण तर इतकं फर्स्ट क्लास झालं की मी एक वेळ जेवण संध्याकाळी म्हणायचं की आता मी जेवायचं नाही म्हणत, बरं पैसे द्या असं म्हणतात, पण आता मी एक वेळेसच खूप पोटभर जेवून घेतो, गळा भरंत जेवून घेतो. आता काय करणार, पण खूप उत्तम सोय खायची, जेवायची, फिरायची आणि बाकी तर बेस्टच बेस्ट आहे. त्याच्यामध्ये असं काही खराब काहीच नाही आहे, काहीच खराब नाही आहे. जय नाना.